अगदी मौसूद पेढ्यासारखे पाकातले रव्याचे लाडू आज आपण बघणार आहोत अर्धा किलो प्रमाणामध्ये. यासाठी अर्धा किलो रवा, वाटीने 3 वाटी रवा घेतला, 400 ग्रॅम साखर, वाटीने 2 वाटी साखर घेतली, 1 वाटी तूप आणि वजनामध्ये 150 ग्रॅम तूप घेतलं. घेतलेलं तुपातील अर्ध तूप सुरुवातीला घातलं, राहिलेलं नंतर आपण वापरणार आहोत. सगळा रवा यामध्ये घातला आणि रवा आता 15 ते 20 मिनिटे अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. रवा एकसारखा मिक्स करत राहायचा आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. रव्याला छान तांबूस असा रंग आला पाहिजे, रवा छान असा फुललेला पाहिजे. इथे 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत. रवा थोडासा भाजला गेलेला आहे. राहिलेलं सगळं तूप घालायचं आणि रवा आता छान असा भाजून घ्यायचा. साधारण 20 मिनिटापासून हा रवा मी भाजून घेतलेला आहे. रवा छान भाजलेला आहे, हा काढून घ्यायचा. आता पाक करण्यासाठी इथे मी कढईमध्ये मोजून घेतलेली साखर घातली. आता साखर जर तुम्ही 400 ग्रॅम वजनामध्ये मोजला तर 200 ml पाणी घालायचं. वाटीने 2 वाटी घेतला तर 1 वाटी पाणी घालायचं, म्हणजे साखरेच्या निम्मं पाणी घालायचं किंवा साखर बुडेल इतकं पाणी यामध्ये घालायचं. आता मध्यम गॅसवरती हा पाक शिजवून घ्यायचा. साखर विरघळल्यानंतर पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पाक स्वच्छ होण्यासाठी 2 चमचे दूध घालून छान मिक्स करायचं. पाकाच्या वरती अशी आलेली घाण जी आहे ती काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिटांमध्ये पाक तयार होतो. पाक 2 मिनिटांनंतर चेक करत राहायचा आहे. पाकाला अशी तार खेचली पाहिजे. हा पाक तयार आहे. तर इथे मी गॅस बंद करते आणि भाजून घेतलेला रवा आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा पाकात मिक्स करून घेतला, एकसारखा करून झाकण लावून हा रवा पाकात मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर हा रवा चेक करते तर इथे हा पाक रव्यामध्ये अजून मुरला पाहिजे, अजून ओलसर मिश्रण आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून झाकण लावून ठेवलं. पुन्हा 10 मिनिटांनंतर हा मी उघडून बघितला आणि आता 10 मिनिटांनंतर हे मिश्रण अशा पद्धतीचं झालेलं आहे. तर हे मिश्रण तयार व्हायला 20 ते 25 मिनिटे लागू शकतात, कधी कधी तासभरसुद्धा लागतो. हे मिश्रण अजूनही थोडंसं ओलसर आहे, आणखीन एक 5 मिनिटांसाठी मी ठेवलं होतं. त्यानंतर आता हे मिश्रण तयार आहे. सगळं छान एकसारखं करून घेतलं आणि इथे वेलची पावडर टाकून हे मिश्रण छान एकजीव करून घेतलं. लाडू बांधण्यासाठी असं हे परफेक्ट मिश्रण तयार आहे. तर आता आवडीच्या आकाराचे याचे लाडू वळवून घ्यायचे. मिश्रण दर 5 मिनिटांनी 10 मिनिटांनी चेक करत राहायचं. असं मिश्रण तयार झालं की याचे अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आणि इथे लाडू अगदी छान असे तयार होत आहेत. अगदी परफेक्ट असे हे पाकातील रव्याचे लाडू म्हणून तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi चॅनलला सबस्क्राईब करा.